नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ajinkya kharate माझा शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय. मी आलेलो आहे पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमध्ये आणि इथल्या शेतकऱ्यांसोबत, इथल्या व्यापाऱ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून आजचे मिरचीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव बघायला मिळतात. चला व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात. अं, नमस्कार.
दाजी मोठे व्यापारी. नमस्कार नमस्कार.
तुमचा परिचय?
माझं नाव रईस अजित शेख.
ठीक आहे. आपल्या दुकानचं नाव?
जनता सब्जी भांडार.
ठीक आहे. काय काय घेता तुम्ही इथं?
आम्ही वाल घेतो, पोपट घेतो, गवार घेतो, स- सिमला,
हम्म, बाकीच्या व्हरायटी?
जी फोर ज्वेलरी.
ठीक. तर आजचं मार्केट कसं वाटतं तुम्हाला?
आजचं मार्केट जरा डाऊन होतं सगळं.
असं आहे का? आणि आवक?
आवक भरपूर होती आज.
मिरची जी फोर.
मिरचीची सगळीच आवक जास्त होती आज.
तर अं, काय भाव विकले आज जी फोर?
जी फोर इकली चौतीस पस्तीस रुपयाला.
असं आहे का? आवक कशी आहे आज?
आवक चांगली होती आज.
भरपूर आवक आहे.
हम्म.
आणि जे दर काय पडले सरासरी? चौतीस रुपये.
दर हे पस्तीस रुपयापर्यंत चांगल्या मिरचीचे पस्तीस रुपये.
बरं, बाकीच्या व्हरायटी?
बाकीचे व्हरायटी पंचवीस सव्वीस अशी विकली.
शिमला, बळीराम, ज्वेलरी वगैरे.
शिमलाचे बाजार होते आज दहा ते अकरा रुपये जास्तीत जास्त शिमला आणि बळीराम दहा रुपये.
हा, एवढ्या कमी कशामुळे पुढे?
नाही नाही, शिमला आणि बळीराम हे पिकेटवर यायला कोणी म्हणजे देवांनी विक्री नाही पडत.
निर्यात नाही झाली.
नाही नाही, विक्री त्या मालाला.
आणि अं, हा,
गवार घेतला आज आपण. गवार घेतला वीस ते पंचवीस रुपयापर्यंत गवार घेतला.
बाकी अं, वाल वगैरे?
वाल घेतला ना, वाल दहा रुपये ते तेरा रुपयापर्यंत वाल घेतला.
हा,
हम्म.
सग- सगळ्याच भावाचे मालाची अं, भाव कमी झालेले.
हा, समोर विक्री नाही तशी आता.
शिर्डीवर.
विक्री नाही, या पावसामुळे माल टाकी नाही उरायला.
आणि आवक पण जास्त आहे.
आवक जास्त आहे ना आता, माल तर ना शेतकरी जास्त आणणारच नाही तर.
काय वाटतं तो पुढच्या काही दिवसातला मिरचीचा अंदाज, पुढच्या आठवड्यातला सरासरी?
पुढच्या आठवड्यात हे वातावरण जर साथ झालं तर मिरचीची बाजार वाढण्याची शक्यता आहे.
मिरचीचे बाजार आणि शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे?
हो.
शेतकरी खुश आहे का यावर?
आता शेतकरी तर नाविलाज येते होते, ज्या जवान जय किसान येते, बरोबर आहे का? शेतकरी आता किती जरी म्हणलं ते मार्केटमध्ये आल्यावर त्याला द्यावंच लागतं माल. शेतकरी जरा नाराज आहे, पण त्याला विलाज नाही आता काय कारण माल टाकी निघतात.
आपला माल कुठे कुठे एक्सपोर्ट होता?
नाही, माझं कसं आहे, छोटं काम आहे. मी इथं समजा काही परतवाडा, अमरावती, इकडं मुंबई, नाशिक या भागात माल चालतो माझा.
हा, महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रातले बाहेर एक्सपोर्ट नाही होत.
महाराष्ट्रातच माझा माल लांब जात नाही. नाही, बाय बाय.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा याची मिरचीचे बाजारभाव. आता आपण इथल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून आजची त्यांची परिस्थिती जाणून घेऊया.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय?
अजय सिहारे.
हा, कुठले तुम्ही?
अनोपाडा.
असं आहे का? कोणती मिरची आणली होती आज?
जी बोर.
किती आणली होती?
जी बोर आठ आठ होते.
असं आहे का? दिली मग?
हा, दिली.
काय भाव दिली?
पस्तीस.
पस्तीस रुपये.
हो.
चांगला दर आहे दादा?
दर आहे, जे ते आहे दर काही नाही, समाधानकारक नाही.
समाधानकारक दर आहे का तुम्हाला? नाही का? किती तोडा आहे आपला?
आपला तिसरा.
तिसरा तोडा आहे का? अं, मिरची तुम्हाला म्हणजे परवडली का असं म्हणायचं?
नाही, आता काही परवडली नाही, तिसऱ्या तोड्यात परवडली ना खर्च.
नाही परवडली.
नाही, खर्चच आहे त्याला पंचवीस.
आतापर्यंतचा खर्च निघला असेल ना?
हा, खर्च निघाला, पण मग परवडलं नाही एवढं भाव नाही.
तुम्हाला अजून काही शेतकऱ्यांना सांगायचं असेल?
शेतकऱ्याला काय, जरा माल चांगला आणा, जरा निवडून एकदम फ्रेश माल आणायचा, सडेल माल आणायचा आणि धोका नाही, व्यापारी घेतच नाही.
बरोबर.
एक मिरची बी पोत्यामध्ये सडेल निघली, माल घेत नाही व्यापारी.
आपण जे हा, हा.
माल
आपण जेवढी चांगली सर्व्हिस दिली तेवढा चांगला आपल्याला हे.
हा, चांगलं भेटतं इथं. नाही तर तुम्ही एक मिरची सडेल आणली तर पुरा पोत्या बाहेर विकत येतो.
ठीक.
हा.
धन्यवाद. तर मित्रांनो, अशा आजचे मिरचीचे बाजारभाव व एक अशी शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.